ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
राज्यात अनेक पतसंस्था बुडाल्या, बँका बुडाल्या, मात्र साताऱ्यातली गोडोलीतली जी साईशक्ती सहकारी पतसंस्था आहे ती मात्र गेले अनेक वर्ष वर्गात काम काम करते. ह्याची खरं तर श्रेय या पतसंस्थेचे संस्थापक व्यंकटराव मोरे काका आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांना जातं. कारण कर्ज देणं सोपं आहे, पण वसुली हा विषय जो आहे तो फार अवघड आहे आणि हे शिवधनुष्य कर्ज वसुलीचं ही सगळी मंडळी करतायत. त्यामुळं या सर्व पतसंस्थेच्या सभासदांबरोबरच या संस्थेचे जे कारभारी आहेत, व्यंकटराव मोरे काका असतील किंवा सगळे मोरे परिवार असेल किंवा पतसंस्थेचे सगळे संचालक असतील, त्यांना मनापासून हार्दिक हार्दिक आणि हार्दिक शुभेच्छा.
साईशक्ती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित गोडोली आज 33 वर्ष पूर्ण करून 34व्या वर्षात पदार्पण करत आहे. आज या गावातील परिसरातील सर्व ग्राहकांना एक स्नेह मेळावा आम्ही आयोजित केला होता. बऱ्याच मान्यवरांनी संस्थेला शुभेच्छा दिल्या. त्यात प्रामुख्याने दीपप्रज्वलन करताना आमच्या फेडरेशनचे अध्यक्ष अविनाशजी कदम, जनता बँकेचे मार्गदर्शक आमचे मित्र विनोद कुलकर्णी आणि इतर फेडरेशनचे सर्व संचालक, गोडोलीत आणि गोडोलीच्या परिसरात असणारे सर्व ग्राहक यांनी फार मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. हे खरं तर 33 वर्ष केलेल्या कामाचं फलित होतं. आज संस्थेत जवळपास 22 कोटीच्या ठेवी आहेत आणि या ठेवीच्या माध्यमातून 16 कोटी इतके कर्ज वाटप केलेले आहे. 3 कोटी रुपये आमचे सुरक्षित आमचे स्वनिधी आहे आणि 8.5 कोटी रुपये आम्ही सुरक्षित गुंतवणूक केलेली आहे. संस्था 1992 साली सुरू केली. आमचे मार्गदर्शक स्वर्गीय श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले यांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाखाली गेली 33 वर्ष कायम अवर्गात संस्था काम करत असून 33 वर्ष संस्थेने ग्राहकांना डिव्हिडंड स्वरूपात जवळपास 10% पुढे असा भरघोस डिव्हिडंड दिलेला आहे. लोकांचा विश्वास आणि अत्यंत प्रामाणिकपणे संस्थेत काम करणाऱ्या सर्व सेवकांचं यात फार मोठं भरीव कार्य आहे. त्याचबरोबर माझ्याबरोबर काम करणारे माझे सर्व संचालक आहे, यांचा या संपूर्ण कार्याला फार मोठा पाठिंबा असतो. गावातील आणि सातारा शहरातील अनंत लोकांचे या संस्थेवर विश्वास व्यक्त केला. त्यांच्या ठेवीच्या स्वरूपात आपण विश्वस्त म्हणून काम करतो आहे. ते कर्ज वाटप सुरक्षित कसं वाटता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. याचंच एक द्योतक म्हणून की आज तागायत शक्यतो आम्हाला कर्ज दिल्यानंतर कर्ज वसुलीची अडचण फार कमी येते, थोड्याफार प्रमाणात असते, परंतु ती चांगल्या प्रकारे त्यांच्याशी कर्जदारांशी व्यवहार करून कर्जवसुली करण्याचा प्रयत्न आमचा असतो. गेल्या 33 वर्षात आपण जे हे दैदिप्यमान कामगिरी केली त्याबद्दल राज्य फेडरेशनचा यशवंतराव चव्हाण पुरस्कार तसेच दीपस्तंभ पुरस्कार या संस्थेला मिळाला आहे. नुकताच गेल्या वर्षी बँको या पुरस्कारानं सुद्धा आम्हाला उपकृत करण्यात आलं. अत्यंत चांगले काम करणाऱ्याच्या पाठीवर विविध संस्थासुद्धा थाप टाकत असतात. त्याप्रमाणे या सगळ्यांच्या पुरस्कारामुळं या पुढच्या कालावधीत आज चांगलं काम करण्याची ऊर्जा आपल्याला मिळत असते. आपण सर्वांनी आजच्या या दिवशी सगळे उपस्थित राहिले, सर्वांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या. या शुभेच्छेमुळे पुन्हा संस्थेचं काम करण्याला जी ऊर्जा मिळते ते ऊर्जेचं रूपांतर हे परिणामकारक करण्यासाठी आपणा सर्वांच्या सहकार्याची आणि आवश्यक ती गरज आहे. संस्थेत आता सोने तारण कर्ज केवळ 9.50 एवढ्या कमी रेटमध्ये आणि ताबडतोब कर्ज व्यवहार आहेत. माझ्याकडं मोठ्या साईजमध्ये, छोट्या साईजमध्ये लॉकरची सुविधा आहे. लोकांचं मौल्यवान धन सुरक्षित सांभाळण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतो आहे. आपण सर्वांनी या सर्व गोष्टीचा फायदा घ्यावा आणि संस्थेला उपकृत करावे. धन्यवाद.